खासदार हजारो शेकडो इथं निलमताई बसल्या आहेत, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. आपण का आले? कारण सरकार काम करतंय. या महिला भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतले, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत, लेक लाडकी लखपती ही योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते.
सभा होईपर्यंत नाही थांबल्या का?
आज महिला, बरोबर ना,
सभा होईपर्यंत नाही थांबल्या? सभा होईपर्यंत थांबल्या नाही का?
हे सरकारने केलंय. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय, त्यांना असलेलं मानधन फंड आपण वाढवतोय, दुप्पट करतोय.
का बाबा लय लवकर निघाले.
आणि म्हणून महिला सक्षमीकरण धोरण आपण आणतोय. महिला मगाशी नीलमताईंनी सांगितलं, या महिला धोरणावर त्या काम करतायत. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतंय. जसं मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला देण्याचं जाहीर केलं, तसे सहा हजार शेतकऱ्याला आपणही देतोय. वर्षाला बारा हजार रुपये आपण शेतकऱ्याला फेस करा. जेव्हा एखादा शिवसैनिक अडचणीत येतो तेव्हा त्याला सांगायचं, तू तुझं बघ. असं कुठं असतं? असं कुठं पक्ष चालतो? अरे पक्षाच्या प्रमुख नेत्याने अडचणीत आलेल्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचं असतं, तेव्हा पक्ष मोठा होतो. आणि हा एकनाथ शिंदे आज प्रत्येक शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ नये, शिवसेना वाचावी, धनुष्यबाण वाचावा म्हणून आम्ही निर्णय घेतला.
रेकॉर्ड तुम्ही.
आपल्या अधिवेशनात आले होते, ते म्हणाले गुद्द्याची लढाई असते आणि मुद्द्याची लढाई असते. मी सांगतो, तुम्ही गुद्द्याची लढाईवर उतरलात तरी सुद्धा आम्ही गुद्द्याची लढाई गुद्द्याने नाही लढणार, मुद्द्याने लढणार आणि तुमच्या आरोपाला उत्तर कामाने देणार. एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजच्या या सभेचा समारोप राष्ट्रगीताने होतोय. सर्वांनी कृपया राष्ट्र
खासदार हजारो शेकडो इथं निलमताई बसल्या आहेत, इथं मनीषाताई बसल्यात, विधान परिषदेतले आमदार. आपण का आले? कारण सरकार काम करतंय. या महिला भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतले, पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत, लेक लाडकी लखपती ही योजना. आज महिला भगिनी आपल्या पतिदेवाला सांगतात, तुम्ही थांबा, मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते.
सभा होईपर्यंत नाही थांबल्या का?
आज महिला, बरोबर ना,
सभा होईपर्यंत नाही थांबल्या? सभा होईपर्यंत थांबल्या नाही का?
हे सरकारने केलंय. आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय, त्यांना असलेलं मानधन फंड आपण वाढवतोय, दुप्पट करतोय.
का बाबा लय लवकर निघाले?
आणि म्हणून महिला सक्षमीकरण धोरण आपण आणतोय. महिला, मगाशी नीलमताईंनी सांगितलं, या महिला धोरणावर त्या काम करतायत. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करतंय. जसं मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला देण्याचं जाहीर केलं, तसे सहा हजार शेतकऱ्याला आपणही देतोय. वर्ष.